आत्तदीप हो मित्रांनो, मी किशोर चोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या इयत्ता पहिली ते दहावीच्या शिष्यवृत्ती ज्या आहेत, ज्याला आपण प्री मॅट्रिक स्कॉलरशिप म्हणतो, त्यासुद्धा आता महा DBT पोर्टलद्वारे ऑनलाईन होणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये हा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन आपल्याला या पोर्टलवरती कसं करायचं आहे. जसं आपल्याला स्क्रीनवरती दिसते, या स्क्रीनवरती आपल्याला त्यांनी दिले बघा, for registration of application for pre matric scheme on Maha DBT portal, school principal should log in by the typing. इथे ह्या जो लॉग इन ID आहे तो बघा, PRE underscore म्हणजे खाली रेष SE, त्यानंतर 27 आणि पुढे आपला जो राहिलेला UDISE number आहे तो, त्यानंतर पुन्हा अंडरस्कोर आणि प्रिन्सिपल, एवढा आपल्याला टाईप करायचं आहे. प्रिन्सिपलमधलं P हे कॅपिटल आहे, कुठे आपल्याला स्पेस द्यायचा नाही. हा लॉग इन ID असणार आहे आणि डिफॉल्ट आपला जो पासवर्ड आहे तो आहे P मध्ये pass@123, यामध्ये P हा कॅपिटल आहे. तर ही माहिती आपल्याला सर्व शाळेंसाठी कॉमन आहे सुरुवातीला, त्यानंतर आपल्याला पासवर्ड हा चेंज करायचा आहे. तर बघूयात आपण लॉग इन आपल्याला कसं करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्या नेहमीच्या लाडक्या आवडत्या ब्राउझरवर, क्रोम ब्राउझरवरती आपल्याला जायचं आहे आणि तिथे आपल्याला टाईप करायचं आहे प्री मॅट्रिक. प्री मॅट्रिक आपल्याला टाकायचं आहे. बघा, इथे प्री मॅट्रिक स्कॉलरशिप आलेलं आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे नंबर 2ची जी आपल्याला दिसते महा IT portal, यावरती आपल्याला टाईप करायचं आहे. म्हणजे इथे बघा, prematric.mahait.org log in, या लॉग इन पेजवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर सुरुवातीला जे आपण पाहत होतो तेच पेज इथे दिसत आहे. बघा, इथे आपल्याला युजर ID आणि पासवर्ड सांगितलेला आहे. सुरुवातीला तो कॉमन आहे, फक्त इथे आपला UDISE number 27 नंतरचा जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. तर चला आपण लॉग इन होऊयात. लॉग इन हेरला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, इथं चेंज पासवर्ड म्हणून सांगतं, त्यासाठी मात्र आपल्याला लागणार आहे आपला आधार नंबर मुख्याध्यापकांचा. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, शक्यतोवर आधार लिंक असलेला मोबाईल नंबर टाकूयात. नंतर इथे इंटर पासवर्ड करायचा आहे आणि री इंटर न्यू पासवर्ड, इथे आपल्याला आपल्या पद्धतीने पासवर्ड बनवून घ्यायचा आहे. बघा, इथे आपली माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला इथे हिरवी जी टॅब दिसते, गेट OTP for आधार, याला क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर बघा, आपल्याला आपल्या त्या आधारला जो मोबाईल लिंक आहे त्याच्यावरती आपल्याला SMS OTPचा येणार आहे. तो OTP आलेला आहे, त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे आपल्याला जो OTP आलेला आहे तो OTP टाकायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर इथे बघा, व्हेरीफाय OTP for आधार, याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
आपला पासवर्ड चेंज सक्सेसफुली झालेला आहे. मेसेज आपल्याला इथं आलेला आहे, याला ओके आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आता इथे आपल्याला लॉग इन साठी आलेलो आहोत. इथं मात्र आता आपला पासवर्ड जो आहे तो आपण जो नवीन तयार केलेला आहे तो पासवर्ड टाकून इथे आपल्याला पुन्हा लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन ID आपला तोच राहणार आहे, फक्त पासवर्ड इथे आपल्याला जो नवीन बनवलेला आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन here या हिरव्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता इथे लॉग इन झाल्यानंतर बघा, इथे असे आपल्याला माहिती दिसत आहे. आता आपल्याला स्कूल प्रोफाईल जे आहे 2 नंबरचं, ते आधी आपल्याला अपडेट करून घ्यायचं. यानंतर बघा, आपल्याला स्कूल प्रिन्सिपल इन्फॉर्मेशन इथे टाकायचे आहे, त्यांचा मोबाईल नंबर, मेल ID आणि त्याखाली पण आपल्याला विचार आहे as school principal is as same, याला जर क्लिक केलं की तीच माहिती इथे आपल्याला येईल. त्यानंतर ही माहिती आपल्याला सेव्ह करायची आहे. इथे मोबाईल नंबर टाकल्यावरती मोबाईल नंबर हा व्हेरिफिकेशन OTPने व्हेरीफाय होणार आहे. आलेल्या OTPने आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. इथे मग आपल्याला मेसेज येईल व्हेरीफाय सक्सेसफुलीचा, त्याला ओके करायचं आहे. त्यानंतर मेल ID पण टाकायचं आहे आणि मेल IDलासुद्धा आपल्याला व्हेरीफाय करावं लागणार आहे. OTP आलेलं बघा, इथे मेलवरती जो OTP येईल त्या OTPवरून आपल्याला इथे मेल आपला रजिस्टर करून घ्यायचा आहे. OTP मेलवरती आलेला आहे, तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. नंतर verify OTP for email IDला click करायचं आहे. आपला मेल IDसुद्धा व्हेरीफाय इथे झालेला आहे. आणि शक्यतो आपल्याकडे क्लर्क नसतात ZPच्या शाळेला, जिथे असेल त्यांनी त्या क्लर्कची माहिती भरायची आहे. आणि जिथे आपण स्वतःच मुख्याध्यापक हेच काम बघत असल्याने तिथं as school principal as a same as clerk याला क्लिक करून आपण इथे डाटा हा सेव्ह करूयात. बघा, इथे स्कूल डिटेल अपडेट सक्सेसफुल इथं झालेला आहे. इथे ओके याला आपल्याला क्लिक करायचं आहे. स्कूल प्रोफाईल ही अपडेट करून घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.